नमस्कार. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं या आपल्या उपक्रमाची सुरुवात आज करत आहोत कविवर्य नारायण सुर्वे यांच्या कवितेने. कामगार कवी म्हणून नारायण सुर्वे हे जरी प्रसिद्ध असले, त्यांची कविता वास्तवाचं उघडंवागडं दर्शन जरी घडवत असली तरी मानवी मनातील हळुवारपणा, भविष्याबद्दलचा जिवट आशावाद यांच्याशी ती घट्ट बंध जुळवून राहते. बाईने फक्त रडायचं नसतं, नेहमी लढायचं असतं असं म्हणणाऱ्या सुर्व्यांच्या कवितेतील स्त्री कष्टकरी असणं ओघानेच आलं, पण ती फक्त कष्टकरी नाही आहे. खांद्याला खांदा लावून जीवन संघर्षामध्ये साथ देणारी ती एक आश्वासक शक्ती आहे. लढाऊ वृत्ती, उपजत शहाणीव हे सगळं अंगी असलेली, यांचा वापर करून जगण्याचं आपलं असं तत्त्वज्ञान बनवून चिवटपणे मार्गक्रमण करणारी आहे. म्हणूनच त्यांच्या कवितेतील स्त्री पुरुष प्रेमसुद्धा वेगळं आहे. स्त्रीदेह विशिष्टता, पारंपरिक सौंदर्य कल्पना, स्त्रीबद्दलचा एकूणच पारंपरिक दृष्टिकोन यातून बाहेर पडून जोडीदार म्हणून तिच्याकडे पाहणारं, तिची दखल घेणारं असं हे प्रेम आहे. स्त्रीविषयक हळव्या भावना, शृंगार सहवासाच्या गोड कल्पना मनात घोळवणारा प्रियकरसुद्धा त्यांच्या कवितेमध्ये पाहायला मिळतो. पण परस्पर सहवासाची, एकमेकांची काळजी घेत चाललेल्या सहजीवनाची चित्र त्यांच्या कवितेमध्ये जास्त पाहायला मिळतात. माणूस म्हणून तिच्याकडे पाहणारं असं हे प्रेम आहे. पाहूया त्यांची एक सुंदर कविता, गलबलून जातो तेव्हा. गलबलून जातो तेव्हा तुझ्याच पवित्र कुशीत शिरतो. गलबलून जातो तेव्हा तुझ्याच पवित्र कुशीत शिरतो, तुझ्या मखमली कवेत स्वतःस अश्रूंसह झाकून घेतो. दिवसभर थकलेली तू तरीही चैत्रपालवी होतेस. दिवसभर थकलेली तू तरीही चैत्रपालवी होतेस. कढ उतू जाणाऱ्या दुधावर स्नेहमयी साय धरतेस. पदराने घाम टिपताना नजरेला नजर भिडते. माझ्या केसांवरून तुझ्या पाचही बोटांचे अमृत झरते. किती वाळलात तुम्ही, किती वाळलात तुम्ही. पुन्हा व्याकुळ नजर मलाच शोधते. एवढ्या एकाच वाक्याने माझ्या हृदयाचे पोलाद होते.
भुऱ्या जावळाआड आपला सोनुला चंद्र स्वप्नधुंद असतो. भुऱ्या जावळाआड आपला सोनुला चंद्र स्वप्नधुंद असतो. एकदा त्याचे वरून पुन्हा माझ्यावरून तुझा रेशमी हात फिरतो. जेव्हा तूच पाणावतेस तेव्हा छातीवरून ढग सरकतो. जेव्हा तूच पाणावतेस तेव्हा छातीवरून ढग सरकतो. माझ्या देहाची ढाल होते, माझा हात तलवार होतो. माझ्या देहाची ढाल होते, माझा हात तलवार होतो. बाहेर फटफटते, ओले किरण खोलीत फडफडतात. बाहेर फटफटते, ओले किरण खोलीत फडफडतात. रथचक्रासारखे पुन्हा पाय कारखान्याकडे वळतात. रथचक्रासारखे पुन्हा पाय कारखान्याकडे वळतात. धन्यवाद.